हाय, आज आपण जाणार आहोत माझ्या मैत्रिणीकडे Bhondla प्रोग्रामला. जवळपास पंधरा वर्षापासून मानसीच्या घरी Bhondla प्रोग्राम असतो इथे अमेरिकेमध्ये. चला आपण जाऊया. चलतच मानसीच्या घरी आले, कारण मानसीचं घर माझ्या घराच्या अगदी जवळ आहे, माझ्याच कम्युनिटीमध्ये आहे. तर आपण तिच्या घरी पोहोचलो. चला आज जाऊया. हाय. खूप सुंदर रांगोळी काढली मानसी. किती किती वेळ लागला ग?
दोन तीन तास, पण मी दोन तीन दिवस काढत होते.
हो का? थोडं थोडं.
मानसी ही खूप छान तयार झाली होती आणि तिने सुरेख अशी देवीची रांगोळीही काढली होती. आणि त्या दिवशी वेदर अगदी खूप छान होतं म्हणून तिने घरच्या बॅकयार्डमध्येच भोंडल्याचा कार्यक्रम ठेवला. हळूहळू सगळ्या बायका येत होत्या आणि आम्ही एक मधोमध हत्ती ठेवला आणि नंतर खेळायला सुरुवात केली.
काय नेक्स्ट काय आहे?
त्यानंतर सुरुवात झाली ती खिरापत ओळखणे.
अर्चना, काय खिरापत आणली आहे? असं सांगतात का? तू ओळख ना. काय आणली आहे खिरापत?
ओळखा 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 बरं.
ओळख ओळखा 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 वाव, आपने क्या लाया है खिरापत में?
ओळखा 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 ओळखा. ओळखा.
नाही काही केल्या या बायका काही ओळखू शकत नाहीये आणि आम्हाला दाखवत नाहीये. बघू का काय. फायनली आम्ही रुपालीची अ, खिरापत ओळखली आणि तिने आणली आहे बालुशाही, पकोडे पकोडे, जिलेबी, अम, पुरी, मसाला पुरी, व्हॉटएव्हर, मूंग के भजिए.
पकोडे, मसाला पुरी, सेव सेव.
मला दे.
एकानंतर एक सगळ्या खिरापती ओळखल्या, ज्या ह्या मुलींनी स्वतः घरी बनवल्या होत्या.
मी छान बाहेरून विकत आणलेला आहे, तरी या बायांनी काही ओळखलेलं नाहीये. तर मी आता तिखट पापडी आहे ही.
हे मी सांगितलं होतं. पापडी.
नाही.
तिखट आहे. तिखट आहे.
पंजाबी मसाले पुरी.
भात असेल. करंजी. यम. दाखव. Banana bread.